गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. प्रश्न आहे, भक्ती वाढवायची असेल तर कर्माची आवश्यकता असते का? परमपूज्य गुरुदेवांनी या संदर्भात जे उत्तर दिलेलं आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करते. भक्तीमध्ये कर्म ही पहिली पायरी असते मानावे, कारण भक्तीला प्रारंभ हा सगुण उपन उपासनेपासून सुरू होते. गणेशोत्सव असो, गोकुळाष्टमी असो, नवरात्री असो, काहीही उत्सव करायचे म्हटले की आधी आपल्याला त्यासाठी कर्म हे करावंच लागतं. पूजा, अर्चना, आरती, स्नान, वस्त्र, अलंकार, नैवेद्यार्पण या सगळ्या गोष्टी आपल्याला कृतीने कराव्या लागतात, म्हणजेच कर्म आलंच. या भक्तीत दुसरं अंग जे अंतर्भूत असतं ते म्हणजे ज्ञान. ज्ञानामुळेच आपल्याला त्या भगवंताच्या नादी आपण लागून जातो आणि त्या भगवंताच्या भक्तीमध्ये आपण रममाणसुद्धा होतो. आणि या भक्तीचं तिसरं जे अंग असतं ते म्हणजे योग, की ज्यामुळं सर्व कर्म केल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. एखाद्या दिवशी समजा आपल्याकडनं पूजा झाली नाही तर आपल्याला काहीतरी चुकल्या चुकल्या सारखं सारखं जे वाटतं ते योगामुळं वाटत असं, कारण त्यानंतर आपण भगवंताचं चिंतन करू लागतो आणि चिंतन करता करता हा जीव केव्हा ध्यानमग्न होतो ते त्याला कळत नाही. हा सगळा भाग जो आहे तो संस्कारातून येत असतो. तो सहजासहजी एकाएकी येणारी गोष्ट ती नाही आहे. त्यासाठी घरामधून संस्कार असावे लागतात. मग अनुसंधान ठेवावं असं वाटायला लागतं आणि मनाला निवृत्ती मार्गाकडे जाण्यासाठी कर्म हेच उपयुक्त आहे. कर्म केलं नाही तर मन निवृत्तीकडे जाणारच नाही. सगुण उपासना ही मन आटोक्यात आणण्यासाठी उत्तम साधन आहे. निर्गुण निराकाराकडे मन कधीच जात नाही आणि समजा ते गेलं तर ते त्या भक्तीमध्ये स्थिरसुद्धा राहू शकत नाही. सगुण उपासना निर्गुणाकडे जाण्यासाठी कर्मकांड हा एकच मार्ग आहे आणि कर्मकांड हे कृतीतून करावं लागतं, म्हणजे कर्म पुन्हा आलंच. मूर्तीची पूजा करावी ती यथादेहे त्या तथा देहे या पद्धतीने. संस्कार हे मूर्तीतच आपण करत राहावे. जसं देहाला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सगळ्या भगवंताला अर्पण करत राहाव्यात. मन निवृत्तीकडे गेलं की कर्म आपोआप सुटायला लागतं. मग कर्म सुटलं की भक्ती आपली योग्य मार्गाने चालली आहे असं समजायला हरकत नाही.
पण यासाठी आधी कर्माची आवश्यकता मात्र असते. ही सर्व कुटुंबाला उपयुक्त अशी उपासना असते, कारण या उपासनेचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर हळूहळू व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू या कुटुंबामधील लोकांना योग्य गुरूंची भेटही होऊन जाते. आणि एकदा कुटुंबाची गुरूंशी भेट झाली की जीवनाचं सार्थक झाल्यासारखं सगळ्यांना वाटायला लागतं आणि मग आपलं जीवन आपण गुरूंवर सोपवून देतो आणि मग निश्चिंतपणाने जीवन जगू शकतो. जीवनात समाधान लाभतं, तक्रारी आपोआप दूर होऊन जातात. भक्ती बुद्धीने केली की वाणी सुधारते, वाणीला गोडवा येतो आणि मनापासून केली की आपल्या कर्मामध्ये सुधारणा होते. मग योग्य त्या ज्ञान आपल्याला मिळायला लागतं, आपल्याला वेगवेगळे अनुभव यावे लाग यायला लागतात आणि ती व्यक्ती मग मोक्ष मार्गाकडे अनुसरण करते. मोक्ष मिळेल किंवा मिळणार नाही हा त्या व्यक्तीच्या प्रयत्नांवरती अवलंबून असेल, पण किमान तो भक्ती मार्गाच्या लाईनीत जाऊन उभा राहतो, त्या रांगेत उभा राहतो, एवढे महत्त्वाचं आहे. यज्ञचक्र म्हणजे व्यापक अर्थाने यज्ञकर्मच असतं. यज्ञकर्मात चातुर्वर्ण्याच्या सर्व कर्मे येतात, कारण श स्वच्छता असते, त्याच्यासाठी मदत असते, आर्थिक सहाय्यता असते. म्हणजे वैश्याचं, शूद्राचं, ब्राह्मणाचं सगळीच कर्म यज्ञामध्ये अंतर्भूत असतात. कर्मयोग हा आधी देहशुद्धीसाठी केला जातो आणि मग हळूहळू त्यातूनच मनशुद्धी होत जाते. कर्मामुळे मनुष्य मनुष्य धर्म आचरण्यासाठी योग्य तयार होतो. जोपर्यंत अज्ञान शिल्लक राहतं तोपर्यंत फक्त मनुष्य कर्मकांड करण्याच्यामध्येच आनंद मिळत वाह मिळवीत राहतो. पण जेव्हा अज्ञान दूर होतं तेव्हा त्याला खरा आनंद जो आहे तो भक्तीतला मिळायला लागतो. कधी कधी ह्या कर्मातून मनुष्याला अहंकारही उत्पन्न होतो, कारण मी इतक्या वेळेला पोथी वाचली, इतके यज्ञ केले, इतक्या यात्रा केल्या, इतकं सगळं पुण्यकर्म केलं, असा एक प्रकारचा अहंकार मनुष्याच्या मनामध्ये उत्पन्न होतो आणि त्यामुळं त्या व्यक्तीचं जे कर्म असतं ते निष्फळ व्हायला लागतं. कारण भगवंताला कोणत्याही कृतीतून अहंकार हा मान्य नाही आहे. कर्मयोग आवश्यक आहे आणि तो अटळही आहे. कर्मकांड हे जीवनाचं साध्य नसलं तरी साधन मात्र नक्कीच आहे. फक्त कर्म रोजच्या रोज करायचं आणि ते कर्म केलेलं कर्म भगवंताला अर्पण कारण करून टाकायचं, म्हणजे त्या दिवशीचा हिशोब त्या दिवशी मिटतो. ज्ञानेश्वरांनी कर्ममार्ग सांगितला.
तो म्हणजे कसा पद्धतीचा होता त्यांचा कर्ममार्ग मार्ग तो स्वधर्मनिष्ठा चोखपणे त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून सांगितलेली आहे. भगवान कृष्णाने सुद्धा कर्मयोग सांगितला. तो श्रीकृष्णाला श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मयोग सांगितला. त्यासाठी त्याला क्षत्रिय धर्माचं कर्म करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलीने सुद्धा कर्ममार्ग सांगितला. माऊलीचा जो कर्ममार्ग होता तो तात्विक धर्मशुद्धीसाठी होता आणि या तात्विक धर्मशुद्धीसाठी त्यांनी त्यांचा फार काळ त्यांना समाजासाठी देता आला नाही, कारण ज्ञानेश्वरांनी लवकर समाधी घेतली. त्यामुळे लोकजीवनाशी संबंध न आल्यामुळे त्यांना तो फार प्रमाणात रुजवता आला नाही, तरीसुद्धा लोकांनी तो नंतर स्वीकारला. पुढ या पुढचे जे संत होऊन गेले त्या सर्व संतांनी कर्मापेक्षा भक्तीला महत्त्व दिलं आणि भक्ती मार्गावर भर दिला. लोकांना धर्मप्रवण केलं, धर्माचं रक्षण केलं. तसंच रामदासांच्या बाबतीतसुद्धा हा कर्मयोग राष्ट्रजीवनाशी जोडून सांगितला. हा कर्मयोग भक्तीच्या अनुषंगाने करावा हे त्याचं वैशिष्ट्य आहे. एकंदरीत भक्तीमध्ये कर्माला महत्त्व आहे. त्यासाठी मनुष्याला कर्मयोगी होणं हे आवश्यक आहे. वेगवेगळ्या अनुषंगाने आवश्यकच आहे. अर्थात कर्म हे केव्हाही श्रेष्ठ आहे आणि कर्म केल्या वाचून भक्ती करताच येत नाही, असा या सगळ्या गोष्टींच्यातून आपल्याला सिद्ध होतं आहे की कर्म केल्याशिवाय भक्ती ही रुजत नाही, ती रुजवण्यासाठी कर्म हे आवश्यकच आहे. श्री गुरुदेव.